पर्थच्या वेलिंग्टन भागातल्या एका घरामध्ये मी चाललोय. तुम्हाला वाटत असेल की पर्थमध्ये कोण माणसं मला भेटतील. आज इकडे मी ब्रेकफास्टला आलेलो आहे मस्तपैकी आणि गँग माझी वाट बघतीये. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
मस्त मस्त मजेत.
सर्व उत्तम, मजेत एकदम आहोत.
त्यामुळे काय तुझं नाव काय?
माझं नाव मंदार कुलकर्णी, कोल्हापूरचं आहे.
हा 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 तुझं नाव काय?
मी श्रुती, मी पण कोल्हापूरची.
मी पल्लवी कुलकर्णी, कोल्हापूरची.
मी केदार जपे, मी पण कोल्हापूरचाच.
मी सारंग कुलकर्णी, कोल्हापूर.
अरे काय कोल्हापूर चालतंय की, हा? पण मी एक खरं सांगू, मी पुण्याचा आहे, त्यामुळे मी लपवणार नाही. मी इथे श्रुती काही भेटणं भेटणं आहेच महत्वाचं, पण ब्रेकफास्टला आलेलो आहे मी
हो.
वा.
आणि मला हे दिसतंय. अरे वा वा वा, तयारी झाली की?
हो, सगळे मी मी सगळी घरी केलेले आयटम्स आहेत, पण हे काहीच नाहीत. खरी मजा तिकडे आहे.
हा ब्रेकफास्ट नाहीये?
नाही, खरी मजा तिकडे आहे. या ना.
आई शपथ, उ उ उ उ उ हे सगळं तू घरी केलंयस?
आज येस, आज मेदूवड्याचा बेत आहे आणि आपला आपला गुळातला शिरा बनवलाय आज मी.
मेदू वडा, हे सांबार, अरे देवा, खलास. म्हणजे आज काय बघायला नको, फुल Batting आहे. त्यामुळे चला आज कोल्हापूरकर सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत मस्तपैकी ब्रेकफास्ट करूया. चला चला, या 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 सगळे या.
आणि आमच्यासाठी Sunandan Lele येता घरी तोची दिवाळी दसरा.
आ, क्या बात आहे, बघा बघा, thank you so much.
कडे
आता हा काय प्रकार आहे? हा काय करतेस तू?
नाही, माझ्याकडे इथे अंजलीचं पात्र वगैरे नाही आहे मेदूवड्यासाठी. तर मी म्हणजे मी जिथे जेव्हा होतं कोल्हापूरला तेव्हाही मी असंच बनवायचे. तर वाटीला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि हे मिश्रण जे आहे ते ह्याच्यावरती गोल करून मध्ये जर आपण असं होल केलं आणि असंच जर तेलात सोडलं
कसं काय?
ऑप्स, तर ते छान होतं. म्हणजे आता हे बाकीचे तुम्ही बघाल तर मी तसेच बनवले.
आईला काय आयडिया आहे राव, सुपर, मस्त.
<laughs>
श्रुतीच्या सुंदर गार्डन मध्ये फुलं बहरलेली आहेत आज विविध रंगांची. हे बघा, इथे ही खरंच मजा असते की या सगळे छंद जोपासायला इकडं स्कोप असतो.
अ, इथे एक इंटरेस्टिंग हे आहे, हे आहे व्हाईट मलबेरीचं झाड. हे बघितलं तर रेड किंवा डार्क असतात ना, तर ह्या व्हाईट आहेत आणि ह्या आपल्या ऊसासारख्या किंवा अतिशय गोड हे आहेत.
म्हणजे ही तुती आहे की रे चक्क?
तुती, हा, व्हाईट व्हाईट कलरची आहे.
मला तू एकदम महाबळेश्वर मध्ये घेऊन गेलास.
<laughs> हो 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 आणि असं खच पडलाय हा, म्हणजे खुळं पीक म्हणता येईल आपण. You can try, अतिशय सुंदर हे आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हा, आत्ता झालं, ला, लाल झालं ना?
या.
हा, मंदार म्हणतोय, पण एका सेकंदाला अरे बाबा ही पिकलेली आहे ना, कारण नॉर्मली आपल्या इथं पिकल्यानंतर लाल होते ती.
काय म्हणतोयस?
ही वेगळीच थोडीशी जात आहे आणि पूर्णपणे पांढऱ्या रंगाची. आम्ही इनफॅक्ट हे आमचं म्हणजे
बघू आता मित्रावरती विश्वास ठेवून बघू.
हो हो ती पूर्ण पिकलेली आहे आणि ती तेवढीच गोड असेल.
आई शपथ, आई शपथ. त्यामुळे इकडे आता या बाजूला ये, कारण आता गेलं तुझं झाड गेलं, आता आता तुझं झाड गेलं.
<laughs>
कारण हे हे बघा फक्त तुम्ही झाडावरनं म्हणजे तुती अशी तोडायची.
जाऊ दे.
क्या बात आहे, अप्रतिम गोड आहे, पांढरी तुती, सुंदर, क्या बात आहे. आणि इकडं तुम्ही बघा खरी आता india, तू चालू ठेवलंस मागे इकडं हलवू नको जास्त, हलवू. India versus South Africa match सात वाजता आहे हो, पहिली आपली मॅच आहे इकडे. या या या, क्या बात आहे, सुसज्ज व्यवस्था झालेली आहे.
या गरम गरम वडा सांबार
तो तेवढं करावं लागत नाही.
माझी प्लेट अशा अर्थाने सजलेली आहे, वडा सांबार आहे आणि मस्तपैकी गुळाच्या शिऱ्याची ही मूद घातलेली आहे. त्यामुळे आता Lele नेक्स्ट टाइम प्लीज. पर्थला येऊन असा ब्रेकफास्ट मिळायला खरोखर गेल्या जन्मीचं पुण्य लागतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा जागोजागी मित्र जमवा बघा, आणि त्याच्याशिवाय ह्या असा ब्रेकफास्ट तुम्हाला मिळणार नाही. Too good. Vada तर अप्रतिम आहेच, सांबाराला एक जरा असा कोल्हापुरी साज आहे.
आहे.
श्रुती मस्त.
<laughs> परफेक्ट.
अगं घे, चांगलं झालंय.
फारच छान आहे. मी आता खालीच पाहतो.
उडीद डाळ खूपच ताजी मिळाली.
आणि चांगले खुसखुशीत झालेत.
नाही, टॉप क्लास एकदम मस्त. मधले प्रोफेशन पण प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे. हा ऑफशोरला जातो, हा जिओलॉजिस्ट आहे, पलीकडचा आय टीवाला आहे पण इकडं प्रोफेसरशिप करतोय, ही पण आय टीवाली आहे, हे चक्क डॉक्टर आहेत. आणि श्रुती जी आहे, श्रुती नुकताच तू काहीतरी अभ्यास पूर्ण केलास असं कळलं, कुठली डिग्री घेतलीस?
हो. मी आता संगीतामध्ये पी एच डी केली आणि माझा विषय सुगम संगीतातला आहे.
आई शपथ. आणि विषय काय होता म्युझिक म्हणजे? हा हा
अ, श्रीनिवास खळे, सुगम संगीतातील अभिजातता, एक चिकित्सक अभ्यास, हा माझा विषय होता.
अरे बाप रे, अरे बाप रे.
मग किती वर्षाचा हा झाला अभ्यास म्हणजे?
साधारण एक सहा वर्ष पूर्ण.
कधीपासनं कधीपर्यंत?
दोन हजार चौदाचं रजिस्ट्रेशन, म्हणजे सुरू मी अभ्यास तेव्हा केला आणि इथं यायच्या आधी दोन वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीस वीसमध्ये मी संपवलं.
आई शपथ, म्हणजे खळे काकांची भेट नाही झाली पण एक वेगळी आदरांजली तू त्यांना वाहिली आहेस.
हो, नक्कीच नक्कीच. आणि हा या अभ्यासाने मला जो आनंद आणि समाधान दिलेला आहे ते मला वाटतं म्हणजे क कुठल्याच मी ते सांगून तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकणार नाही, कारण एक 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 गाण्याचा अभ्यास म्हणजे एक गाणं हे पी एच डीसाठीचा विषय होऊ शकतं.
खरंय खरंय.
हे इतकं त्यांचं
असं काम करून ठेवलंय. महान ऋषितुल्य माणसं.
मा महान महान नाही.
आपण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे की ही आपल्या आयुष्यात आली आणि त्यांनी जतन करून ठेवलेला ठेवा आपल्याला आजही.
आणि या माध्यमातनं मला सांगावंसं वाटेल की माझ्या आईवडिलांचंही मला इथे कौतुक करायचं आहे की कान तयार करणं की चांगलं संगीत काय आहे.
मस्तपैकी बागेत बसलेलो आहे. इथं सगळी पर्थची गँग जमलेली आहे. Hello
Hello.
Hello.
<laughs> Hello hello.
Hello. Hello.
तर हे बघ, मगाशी आपला विषय निघाला होता आणि तो खळे काकांचा होता. त्यामुळे ही जी ब्रेकफास्ट मैफिल आज पर्थमध्ये रंगली आहे याचा शेवट गाण्याने व्हायला पाहिजे. त्यामुळे विनंती वगैरे नाही करत, आग्रहाची मागणी.
येस, नक्की. आणि तुमच्याच बोलण्यात आलं होतं की तुम्हाला खळेकाकांची अंगाई खूप आवडते, तर मी तीच म्हणायचा प्रयत्न करते. <clears throat> नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे, नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. शांत हे आभाळ सारे, शांत हे आभाळ सारे, शांत तारे शांत वारे, शांत तारे शांत वारे, या झऱ्याचा सूर आता मंद झाला, मंद झाला रे. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे, सावल्यांची दीट गाली, सावल्यांची दीट गाली, चांदण्याला नीज आली, चांदण्याला नीज आली, रात राणीच्या फुलांचा गंध आला, गंध आला रे.
वा वा.
नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे.
जिओ जिओ जिओ, क्या बात आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, ब्रेकफास्ट मैफिल कायमस्वरूपी आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. खूप मजा आली. शेती खाणंही
Thank you.
कोण कोणी टाळ्या वाजवल्या नसतील तर ते ते झोपलेत असं कल्पना करा.
मस्त, जेवणही मस्त.
बरोबर.
गाणं केलेलं आहेस, त्यामुळे एक तुला छोटासा खाऊ देतो,
अरे वा.
त्यामुळे हे घे, हे उघड, हिला पण देतो मी.
ओ thank you, thank you so much.
उघड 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 उघड.
Wow, chikki
हे तू पण घे, हे घे खाऊ, हे घे, तिला दे.
अरे हे घे, घे,
खूपच छान. वा.
वाव
ती खाऊन बघ आणि कशाची आहे सांग पाहू.
हम्म.
नाही,
पाकळ्या दिसत आहेत, म्हणजे गुलाबाची पाकळ्या आहेत. त्यानंतर काजू.
गुलकंद, गुलकंद ड्रायफ्रूट चिक्की.
वा,
वाव,
<laughs>
सुंदर.
फ्लेवर खूपच सुंदर आहे. वा,
त्यामुळे आता हा खाऊ बाकीच्या सगळ्यांनी घ्या.
Yes, thank you.
अरे बापरे, वा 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 वा
हे थोडंसं आपलं सगळ्यांसाठीच आणलेलं होतं,
वा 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 वा,
वा, छान छान छान.
त्यामुळे घ्या घ्या, enjoy.
Thank you.
Thank you, perfect.
चितळ्यांची भाकरवडी आहे.
thank you, thank you so much.
हा,
चितळ्यांची भाकरवडी आहे म्हणजे पुढे.
हा छोटा छोटा पॅक मारे का हा?
त्याच्याशिवाय मला व्हिसा नाही मिळत. असं काय करतो?
वा वा वा.
पाऊस बोल.
अरे घे. हा भाकरवडी.
अरे ते आता त्याच्यात
ओके.
ते ते गुलकंद चिक्की जरा,
नाही नाही,
सुंदर, छानच आहे ना.
खूपच छान, मस्त.
अंजुना.
आणि ते ते पण उघड, ते दुसरं उघड, काय बघ
हे हे हे
अच्छा, हे चितळेचंच
ते. न बघता उघड, न बघता उघड, न बघता उघड, न
अरे सगळं
बघ,
बघता त्याला दे, त्याला दे. काय आहे हे?
हे न बघता नाही, ते बघून सुद्धा तुला कळणार नाहीये.
नाही नाही, काय आहे? Energy bar.
उघड रे, उघड.
एनर्जी बार
हा, आता तो उघड आणि खा आणि मग हे कर.
बघूया ना, बघता. हा,
हम्म.
अ वाव,
खा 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 खा.
वा.
चिरमुऱ्याची, चिरमुऱ्याचं एनर्जी वा.
ओली भेळ आहे.
चिरमुऱ्याची ओली भेळ.
अरे क्या बात है.
आ हो हो, हे बघ,
ओ ये ये अनबिलीवेबल.
कुठून?
आणि हे सगळी चितळेंची प्रोडक्ट आहेत. मला प्लीज आता दहा वर्षाचा विसा द्या.
प्रॉपर
तुम्हाला परमनंट रेसिडेन्सी देऊन टाकू आपण.
अगदी डिक्टो हे आहे, सुंदर.
Thank you, thank you, enjoy.
हा, खरंच ओली भेळ आहे.
खूप छान आहे.
मस्त आहे. थोडं थोडं कट करून दे, मस्त लागतं.
मला एवढी गँग येणार माहित नव्हतं, नाही तर आता पुढच्याला एक पेटारा आणतो, वेगळा कंटेनर याचा.
काल आला असता तर ट्रक आणायला लागला.
जमलंच.